नमस्कार मित्रांनो, Msharebazar या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधली काही ठळक घडामोडी. Crash, crash, stock market crash, crash, MPS चा शेअर पडला, MPS चा शेअर पडला, MPS चा शेअर पडला. आज आपण बोलणार आहोत MPS Limited या कंपनीबद्दल. शुक्रवार दिनांक 18 जुलै 2025 ह्या ट्रेडिंग सत्रामध्ये हा स्टॉक तब्बल 16.5% घसरलाय. याचाच अर्थ हा स्टॉक क्रॅश झालाय. या स्टॉकच्या क्रॅश होण्यामागची कारणं चला सविस्तर समजून घेऊयात. तर कंपनीने Q1 चे निकाल म्हणजेच पहिल्या क्वार्टरचे निकाल म्हणजे पहिल्या तिमाहीचे निकाल नुकतेच जाहीर केले होते आणि त्यानंतर शेअरमध्ये मोठी घसरण झाली आहे. कंपनीच्या महसुलात केवळ 2.9% वाढ झाली असून कंपनीचा महसूल हा 186.3 कोटींवर पोहोचलाय. यामध्ये मुख्य कारण ठरलं ते म्हणजे रिसर्च सोल्युशन्स या विभागाचं खराब प्रदर्शन. ह्या विभागाचा महसूल गेल्या वर्षीच्या 118 कोटींवरून ह्या वर्षी 108 कोटींवर घसरलाय, जो की कंपनीच्या एकूण कमाईचा 59% इतका भाग आहे. कंपनीचा नफा वाढलाय, परंतु कंपनीचा नफा वाढला असला तरी नेट प्रॉफिट 25 कोटींवरून 35 कोटी झाला आहे. पण ही वाढ प्रामुख्याने इतर कमाईमुळे झाली आहे. एबिटामध्ये 21% वाढ झाली आहे. मार्जिन सुद्धा 27% पोहोचलंय, जे गेल्या तिमाहीमध्ये 22.8% इतकं होतं. कंपनीचे महत्त्वाचे कॉर्पोरेट अपडेट्स आहेत. त्यामध्ये कंपनीने ADI BPO services लिमिटेडच्या मर्जरला मंजुरी दिली आहे, की जे इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी मॅनेजमेंट क्षेत्रात काम करतं. शिवाय MPS Europe AG ह्या युरोपियन युनिटचा रिस्ट्रक्चरिंग प्लॅनही बोर्डाने मंजूर केला आहे. सध्या MPSचा शेअर हा 2433वर ट्रेड होत आहे आणि जरी शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये घसरण झाली असली तरी इयर ऑन इयर बेसिसवरही हा शेअर 16% वर आहे. गुंतवणूकदारांना आता पुढील तिमाहीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता तुम्हाला काय वाटतं, ही घसरण खरेदीची संधी आहे का पुढील घसरणीची सुरुवात आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. शेअर मार्केटमधील अशाच अपडेटसाठी Msharebazar या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका.